धनगर समाजाच्या ST आरक्षणासाठी दीपक बोराडे यांचं चौथ्या दिवशीही उपोषण सुरू. उपोषणकर्ते दिपक बोर्‍हाडे यांची प्रकृती खालावली. 24 तारखेपर्यंत आरक्षण द्या, नसता उद्रेक होईल, आंदोलक दीपक बोराडे यांचा इशारा. धनगर समाजाला STचं आरक्षण मिळावे यासाठी धनगर समाजाचे दीपक बोराडे यांचे गेल्या 4 दिवसांपासून उपोषण सुरू असून उपोषणाचा चौथ्या दिवशी बोराडे यांची प्रकृती खालावत चालली आहे. दरम्यान 24 तारखेपर्यंत धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण द्यावे, नसता 24ला मोर्चा काढून उद्रेक करू, असा इशारा आंदोलक दीपक बोराडे यांनी दिलाय.
ही गोष्ट तर प्रशासनाचा काही अजून रिस्पॉन्स नाही. लढ्याचं तुम्ही म्हणाल तर मी सांगितलंय की हा धनगर जमातीच्या ST आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या लढ्याच्या इतिहासातील हा शेवटचा लढा आहे. यानंतर लढाई नाही, यानंतर संघर्ष नाही, यानंतर आंदोलन नाही. त्याच्यामुळं मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत हा लढा लढतोय. मी इथपर्यंत हा लढा आणला. आता इथून पुढं हा लढा महाराष्ट्रातल्या 2.5-3 कोटी धनगर जमात बांधवांनी हातात घेतला आहे. तुम्ही पाहिलं असेल, रात्री इथं प्रचंड मुसळधार पाऊस झाला, हवा, हा मंडप पडला, पण या मंडपात रात्री 11-12 वाजेपर्यंत 300-400 लोक होते. म्हणजे रात्री 12 वाजता मुसळधार पावसात 300-400 लोक या मंडपात राहतात, तर याची तीव्रता आपण समजू शकता. त्याच्यामुळं मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत इथं बसणार आहे आणि इथून पुढचा लढा हा धनगर जमात बांधव त्यांच्या हातात घेऊन ताकदीनं लढणार आहे. येणाऱ्या 24 तारखेला जालना जिल्ह्यामध्ये एक इशारा मोर्चा आम्ही ठेवला आहे. त्या अगोदर 22 तारखेला संपूर्ण राज्यभरातून निवेदनं सरकारला जातील आणि 24 तारखेच्या इशारा मोर्चापर्यंत सरकारने सुधारावं. 25 तारखेनंतर हे आंदोलन माझ्याही हातात नाही आणि कुणाच्याच हातात नाही.